हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पायांच्या टाचांना ज्या भेगा पडतात किंवा पायांच्या टाचांमधून रक्त येते किंवा चालताना दुखतात, त्रास होतो आपल्याला टाचांना भेगा पडल्यामुळे, किंवा ते जे पायांची जागा असते टाचांची, तर तिथं देखील ते भेगा पडल्यामुळे रक्त येतं, त्यामुळे ते सुजतात. तर यावर आज आपण एकदम छान असा घरगुती उपाय पाहणार आहोत. तर या उपायासाठी मी इथं पहिल्यांदा घेतलेलं आहे ते म्हणजे मी एक मेणबत्ती घेतलेली, एक पाच रुपयाची मेणबत्ती घेतली असेल, ती मी पूर्ण इथं कट करून घेतलेली आहे. तर या उपायासाठी आपल्याला हे मेण लागणार आहे, तर मी हे कट करून घेतलेलं आहे. तर इथं एक मेणबत्ती मी पाच रुपयाची घेतलेली आहे. त्यानंतर मी इथं थोडंसं ती मोहरीचं तेल घेतलेलं आहे, सॉरी मोहरीचं तेल मी इथं दोन ते तीन चमचे घेतलेलं आहे. तर खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. घरगुती आपण एक क्रीम बनवणार आहे. तर तुम्हाला देखील पायांच्या टाचांचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही देखील हा उपाय नक्की ट्राय करून पहा. तर इथं मी एक चमचे कोकोनट ऑइल म्हणजेच खोबरेल तेल घेतलेलं आहे. तर आता त्यानंतर मी इथं आपल्याला यात थोडीशी एक चिमूटभर हळद मिक्स करायची आहे या क्रीममध्ये. तर हे जे साहित्य आहे ते आपल्याला याच्या उपायासाठी लागणार आहे. आणि लास्टला आपल्याला लागणार आहे aloe vera gel. Aloe vera gel तुम्ही तुमच्या घरी जर रोप असेल तर त्याचं देखील फ्रेश ॲलोवेराचं जेल जे आहे ते काढून घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे जर प्लांट नसेल तर तुम्ही बाहेरून आपल्याला भेटतं ते देखील तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी बाहेरील क्रीम आणलेली होती ॲलोवेराची, तर ती घेतलेली आहे. तर त्यानंतर मी एक गॅसवर एक छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे आणि ते आधी मी थोडंसं गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. मी गॅस पूर्ण लो आचेवर ठेवलेला आहे. तर त्यानंतर मी त्यात पहिल्यांदा मोहरीचं तेल जे आहे ते घातलेलं आहे, त्यानंतर कोकोनट ऑइल घातलेलं आहे आणि मी जे मेण घेतलेलं आहे ते नंतर घातलेलं आहे. तर आता हे मेण जे आहे ते त्यात चांगलं वितळलं पाहिजे. तर तेल जे आहे ते गरम झालेलं आहे आणि त्यात मेण जे आहे ते वितळत आहे. आणि त्यानंतर मी त्यात थोडीशी म्हणजे चिमूटभर हळद मिक्स केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हा उपाय आहे. आणि आपले असे छान छान उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, आणि जेणेकरून तुम्हाला मी हे जे रोज व्हिडिओ टाकत असते छान छान घरगुती उपाय, ब्यु ब्युटी रिलेटेड, तसेच आपल्या हेल्दी लिव्हिंग, आपल्या म्हणजे आपल्याला आजार होतात, सर्दी, ताप, खोकला, यावरती देखील मी घरगुती उपाय बनवत असते.
तर असेच छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्यानंतर मी यात थोडंसं ॲलोवेरा जेल, अंदाजे एक दोन चमचे ॲलोवेरा जेल मी यात मिक्स केलेलं आहे. तुम्ही बघू शकता ॲलोवेरा जेल घातल्यानंतर ते जे मिश्रण आहे ते छान असं उकळलेलं आहे. तर आता हे एक दोन ते तीन मिनटं आपल्याला असंच उकळायचं आहे, जेणेकरून ते सगळं त्यात मिक्स होईल. तर तुम्ही बघू शकताय दोन ते तीन मिनटानंतर छान अशी उकळी आलेली आहे आपले हे जे मिश्रण बनवत आहे आपण त्याला. तर नक्की करून पहा तुम्ही देखील उपाय. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि आता मी गॅस जो आहे तो बंद केलेला आहे आणि मी हे मिश्रण जे आहे ते थंड होण्यासाठी मी खाली गॅसवरून उतरून ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकताय हे मी थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता मी हे थोडंसं कोमट झाल्यानंतर ह्या एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये घालून ठेवलेलं आहे. अजून हे पूर्णपणे थंड झालेलं नाही, अजून हे कोमट आहे. तर तुम्ही थंड झाल्यानंतर ही जी क्रीम किती सुंदर बनलेली आहे तुम्ही बघू शकता. अगदी आपल्या व्हॅसलीन जसं असतं त्या टाईपमध्ये याची कन्सिस्टन्सी आहे किंवा याचं स्ट्रक्चर जे आहे ते अगदी व्हॅसलीनसारखं आहे. तुम्ही बघू शकता अगदी क्रीमसारखं आपलं हे बनलेलं आहे. घरगुती एकदम घरातील साहित्य वापरून एकदम छान अशी क्रीम तयार झालेली आहे. आता तर हे लावायचं कसं, तर तुमच्याकडे असा एक प्रकारचा टप असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा एक छोटीशी पाटी देखील घेऊ शकता. तर त्या पाटीमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं मीठ किंवा शॅम्पू टाकून पाच ते दहा मिनटं तुम्हाला पाय त्यात ठेवायचे आहेत. तर दहा मिनटानंतर पाय जे आहेत ते स्वच्छ एका कापडानं पुसून घ्या आणि नंतर तुम्हाला हे जे मिश्रण किंवा ही जी क्रीम आपण बनवलेली आहे ती व्यवस्थित अशी जिथं टाचा आहेत तुमच्या पायांना तिथं अशा पद्धतीनं व्यवस्थित लावून घ्या आणि मसाज करा. खूप छान, खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. तुम्ही रोज रात्री झोपताना हे पायांना लावून झोपा किंवा तुम्हाला सकाळी जरी टाईम असला तरी तुम्ही सकाळी देखील हे लावू शकता पायांना. तर नक्की ट्राय करून पहा आणि याचा तुम्हाला काय रिझल्ट येतो ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. Thank you.